त्या संघटनेसोबत असलेला एक अतूट असा धागा, अदृश्य असा धागा आहे आपुलकीचा, माणुसकीचा आणि आत्मीयतेचा. शब्द उल्लेख झाला मगाशी, माया मोह, तर इतके मायाचं जाळं ताईंनी अतिशय अल्पायुष्यामध्ये, म्हणजे ताईचा आयुष्य असं वाटत नाही की इतक्या अल्पायुष्यात त्या जातील, चांगल्या धडधाकट सगळं असताना आणि फार उच्च शिक्षित असून, म्हणजे ताई MMA आहे, इतिहास विषयात MA झालेले आहे, मराठी विषयात MA झालेले आहेत. ताईचा स्वतःचं व्यक्तिगत कार्यक्षेत्र हे सुद्धा फार मोठं होतं, परंतु कुटुंबामध्ये वावरत असताना त्यांनी याची कुठलीही जाणीव कधी कोणाला होऊ दिली नाही की मी सुद्धा एका शिक्षण संस्थेची संत शिरोमणी श्री मन्मथस्वामी शिक्षण संस्था असेल, शिक्षण प्रसारक मंडळ आणि त्याचनंतर कपालेश्वर सार्वजनिक वाचनालय, महात्मा बसवेश्वर माध्यमिक विद्यालय जे आता जालन्याला होतं ते नांदेडला गेलं, अशा अनेक संस्थांमध्ये मोठाल्या पदांवर राहून सुद्धा आणि एक उच्च विद्याविभूषित महिला असून सुद्धा ताईंनी ही जाणीव सुद्धा कोणाला होऊ दिली नाही. घरामध्ये जर कोणी वावरताना त्यांना बघितलं असेल तर तुमच्या लक्षात येईल किती साधे सरळपणे आणि सर्वांना घेऊन त्या जात होत्या. कुठल्याही जाती धर्मातला असो तर त्या त्या घरापर्यंत गेल्यावर तर तो परका राहत नव्हता, त्याची दुःख परकी राहत नव्हती, त्याची दुःख सरांची होऊन जायची, ताईंची होऊन जायची. आणि अशा प्रकारे एक फार मोठं काम ताईंच्या हातून आणि सरांचं तर मोठं काम आहेच, परंतु एवढं मोठं पॉवर हाऊस मी वारंवार सांगत आहे की प्राध्यापक मनोहर धोंडे सर हे काही लहान व्यक्तिमत्व नाही आहे. आज आपल्यामध्ये ते उठतात बसतात, या समाजाला ती जाणीव झाली नसेल, पण एक फार मोठं पॉवर हाऊस आहे, सुपर पॉवर थर्मल स्टेशन असेल. कारण मी MSEBमध्ये काम केलेलं आहे विद्युत मंडळामध्ये, तर मला माहिती आहे की मोठं युनिट चालवायचं असेल तर त्याला किती मोठी ऊर्जा लागते. ते युनिट, ते थर्मल पॉवर स्टेशन आपोआप चालू होत नाही, त्याला तेवढा कोळसा द्यावा लागतो, त्याला तेवढी ऊर्जा द्यावी लागते, पाणी द्यावं लागतं, अनेक गोष्टी त्या ठिकाणी येत असतात. त्या फार मोठ्या प्रमाणावरच्या, प्रचंड प्रमाणावर असते, तेव्हा मग तुम्हाला घरामध्ये ती बटन दाबल्यावर ऊर्जा मिळते. तर ही ऊर्जा देण्याचं काम ताईंनी केलं असेल, त्या माऊलीला किती कष्ट आणि त्रास झाला असेल, परंतु कधी त्यांनी तो येऊ दिला नाही, समोर जाणवू दिला नाही, घरातल्या लोकांना तो जाणवला नसेल. इतक्या आनंदाने त्यांनी सतत हसतमुख राहत सर्वांचे दुःख वेचण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून धोंडे सर जे आज प्रचंड काम या महाराष्ट्रामध्ये करू शकले वीरशैव लिंगायत समाजासाठी, तर ही ती ऊर्जा होती ताई, ती प्रेरणा होती, ती शक्ती होती. ताई कदाचित त्या ठिकाणी ताईंनी ती मिळाली नसती तर हे काम होणं शक्य नव्हतं. आणि म्हणून घर सांभाळण्याबरोबर नुसतंच घर सांभाळून ताईंचा परीघ तेवढा सीमित नाही आहे घरापुरता, तर ताईंचा परीघ हा धोंडे सरांसारखाच Shiva Sanghtneच्या प्रत्येक कार्यामध्ये ताईंचं त्या ठिकाणी समर्पण राहिलेलं आहे, त्याग राहिलेला आहे, त्यांचं कार्य राहिलेलं आहे. आणि इतकं सगळ्या याच्यातून अडचणीतून वाद जात निघत असताना म्हणजे सरांचा त्या संसारामध्ये 2 जून 1997ला त्या आल्या. म्हणजे त्यांचं सांसारिक जीवनही असं खूप काही अगदी तरुण पोर, आता शिवम आहे, मानसी आहे, आमची शिवानी आहे, म्हणजे यांचं आता सगळं झालेलं होतं, शिक्षण झालेलं आहे, सगळ्या कंप्लीट सगळ्या गोष्टी. Shiva Sanghtneचाही एक मोठा आलेख उभा झालेला होता, सेवा राजकीय पटलावर Shiva Sanghtna आलेली होती आणि हे सर्व मोठं काम झालेलं असताना पुढची वाटचाल जी पाहायची होती ताईंना, तर ती बघता आली नाही, याचं वाईट वाटतं, खूप दुःख होतं, वेदना होतात. आणि म्हणून आज हा महाराष्ट्रामध्ये नाही तर अनेक जिथे Shiva Sanghtna आहे त्या त्या ठिकाणी, मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, त्या त्या ठिकाणांवरून कर्नाटक, तेलंगणा असेल, ताईंना श्रद्धांजलीपर कार्यक्रम ठिकठिकाणी झालेले आहेत. आणि समाजाचं प्रबोधन करण्याचं काम ताई जिवंतपणीच नाही तर मेल्यानंतर सुद्धा, त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा ते काम अव्याहतपणे चालू आहे. आज बघा आपण या ठिकाणी त्यांच्या प्रथम जयंतीनिमित्त, तर जयंती मला अशोक आप्पांनी विचारला, तर जयंती ही महापुरुषांची होत असते, पुण्यतिथी आणि जयंती. आणि तसा एक प्रघात आहे की जयंती हा जन्मदिवस असतो, ज्या दिवशी आपण जन्म घेतो त्याला जयंती दिन म्हणतात, परंतु ती मोठ्या माणसांना ती उपलब्धी ती हे लागत असते जयंती. आपण कुटुंबातला जर म्हटलं तर त्याला आपण म्हणत नाही, आपण काय म्हणू, श्राद्ध असेल किंवा जन्मदिवस असेल, परंतु महापुरुषांचे जे जन्मदिवस असतात आणि जिवंतपणी वाढदिवस असतो, आपण त्याला म्हणतो ना जन्मदिन किंवा वाढदिवस, आणि मेल्यानंतर मृत्यूनंतर आपण त्याला पुण्यतिथी म्हणत असतो. तर तसा हा एक अभिप्रेत असलेला हे आहे. आणि ताईंचा जन्मदिवस हा सुद्धा ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने होतो. आज पहा आधार या काय कुठे आधार वृद्धाश्रमचे आमचे गणेशजी आहेत, तर त्यांच्या नावातच आधार आहे. आणि ताईंचा ज्यांनी या समाजाला आधार दिला, धोंडे सरांच्या मार्फत आधार देण्याचं काम केलं, अशी ही संयुक्त एक जुळवणी या ठिकाणी होऊ शकते किंवा आहेच ती. हा समाजाचा आधार असलेल्या वैशालीताईंचा जन्मदिवस किंवा जयंती दिन आपण आज आधार वृद्धाश्रमात साजरा करत आहोत. तर हे सुद्धा इथल्या Shiva Sanghtneचे आपले जिल्हा Shiva Sanghtna असेल किंवा औरंगाबाद संभाजीनगरची Shiva Sanghtna असेल, त्यांनी हे उद्दिष्ट साध्य केलेलं आहे. एक फार मोठी व्याप्ती आहे, म्हणजे वैयक्तिक आमच्या बाबतीत बोलायचं तर आमचा तर खरोखर तो आधार होता, समाजाचा तर होताच, पण आमच्या कुटुंबातलं पालकत्व त्यांच्याकडे होतं. धोंडे सर आणि वैशालीताई तसं प्रत्येक कुटुंबाला त्या आधार प्रत्येकाला वाटत होत्या. समाज नाही तर समाजाच्या बाहेर सुद्धा वैशालीताईंचं त्यांच्या संपर्कात जो कोणी आला असेल, जे कोणी असेल, समाजाचा असो नसो, अडीअडचणीत सापडलेला कार्यकर्ता, तर त्याचं दुःख त्या घेऊन घ्यायच्या. जसं मी म्हटलं वाटता येत नाही, परंतु त्यांनी जर दुःख सांगितलं की मला असा त्रास आहे, आम्हाला इथे सिग्मा हॉस्पिटलला यायचं आहे, तर त्यांची संपूर्ण व्यवस्था, म्हणजे सांगायची काही गरज पडत नव्हती की यांचा डबा पाठवायचा आहे, यांची राहायची व्यवस्था करायची आहे किंवा सरांना सांगून त्या हॉस्पिटलच्या डॉक्टरांना सांगायचं आहे. जे काही सूचना करायच्या असतील त्या संपूर्ण काम अविरतपणे ताईंनी केलेलं आहे. आणि म्हणून तोही एक मोठा आधार Shiva Sanghtneचा निखळला असं म्हणणार नाही मी, परंतु आज त्यांच्या जयंतीच्या रूपाने त्यांच्या ज्या काही स्मृती आहेत आपल्या जवळ, आठवणी आहेत, या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला एक एनर्जी, ऊर्जा मिळण्याचं काम अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून व्हावं. आपण बसलो असतो एखाद्या सभागृहात आणि केला असता तो साजरा, परंतु आज या ठिकाणी जी वृद्ध मंडळी आहे, ज्या वृद्धाश्रमांना खरी गरज आहे आधार देण्याची, त्यांच्या मृत्यूनंतरही ते काम ताईंनी अविरत सुरू ठेवलेलं आहे असं म्हणायला काय हरकत होणार नाही. आणि जे गरजू आहेत, मी विषय निघाला असताना सांगितलं की अनाथाश्रम घ्या, बालिकाश्रम घ्या किंवा वृद्धाश्रम घ्या, ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत, ज्यांना गरज आहे खरी त्यांच्यापर्यंत ताईंचं कार्य पोहोचणं आणि ते या कामातून आज आपण जेवणाचा खर्च केला असेल, जे काही करायचं आहे, आपल्याला मदत द्यायची आहे, मदत द्या त्या सेवा करणाऱ्या लोकांना. आज गणेशजी हे काम गेले 10 वर्षापासून या ठिकाणी या आधारच्या माध्यमातून करत आहे. खरोखर हे वखाणण्याजोगं काम आहे आणि आपल्या समाजातला माणूस आहे हे एक आपुलकीचं नातं त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून आज आधार या ठिकाणी आपल्या आधारस्तंभ असलेल्या कैलासवासी वैशालीताई मनोहरआप्पा धोंडे यांच्या प्रथम जयंती दिनानिमित्त आपण आज सर्व एकत्र झाला आहात, सर्व Shiva Sanghtneचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आणि मी म्हणून आजचा या कार्यक्रमाच्या आयोजकांचे आमचे अशोकआप्पा फुलशंकर असतील, अशोकआप्पा बसापुरे असतील, अशोकआप्पा जाधव असतील, ही सर्व टीम आहे, सर्व टीम वर्क आहे. आणि या सर्वांचं अभिनंदनही करतो आणि कौतुक करण्यासारखा आपण हा एक प्रेरणादायी उपक्रम या ठिकाणी राबविला. प्रथम जयंती दिनी होत आहे, पहिला स्टोन आहे हा Shiva Sanghtneचा सामाजिक वाटचाल वैशालीताईंच्या जाण्यानंतरचा. महाराष्ट्रात अजून सुरुवात झाली नाही, पण आपण एक उदाहरण चांगल्या पद्धतीचं दाखवून दिलेलं आहे की सामाजिक उपक्रमातून वैशालीताईंना या ठिकाणी अभिवादन करणं ही त्यांना खरा प्रेम दाखवणं होईल, श्रद्धांजली दिल्यासारखं होईल. मी माझं मनोगत जास्त काही न लांबवता माझ्या या मनोगताला याच ठिकाणी विराम देतो. वैशालीताई धोंडे यांच्या चरणी अभिवादन करून मी माझे शब्द थांबवतो.